विद्युत पंप चोरीच्या तक्रारीबाबत साहेबांशी बोलतो असं आश्वासन शिक्रापूर ग्रामपंचायतीचे सरपंच रमेशराव गडदे यांनी कोंढापुरी येथील शेतकरी विजय ढमढेरे यांना दिले. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांचा लक्ष्मी लाडा कंपनीचा सध्या एकोणतीस हजार रुपये किमतीचा साडेसात एच पीचा विद्युत पंप कोंढापुरी येथील पाझर तलावावरून सोमवार दिनांक बारा जून दोन हजार तेवीस रोजी रात्री ते मंगळवार दिनांक तेरा जून दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान चोरीस जाण्याची घटना घडली होती. कोंढापुरी येथील शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी याबाबत शिक्रापूर तालुका शिरूर येथील पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज दाखल केला होता. मे दोन हजार एकोणीसमध्येही सुमारे सहा हजार रुपये किमतीचे काळे पाईप चोरीस गेले होते. सुमारे आठ हजार रुपये किमतीची नव्वद मीटर तांब्याची केबल ही चोरीस गेली. विद्युत पंप चोरीस गेल्याबाबत कोंढापुरी तालुका शिरूर येथील शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये त्या त्यावेळी तक्रारी अर्ज दिला होता. जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपयांचं नुकसान झाल्यानं दोन वर्ष उलटूनही अजूनपर्यंत चोरीस गेलेल्या विद्युत पंपाचा तपास न लागल्यानं उद्विग्न होऊन कोंढापुरी येथील शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी चोरीच्या या घटनेबाबत शिक्रापूरचे सरपंच रमेशराव गडदे यांना दोन दिवसांपूर्वी कल्पना दिली. चोरीच्या या घटनेबाबत मी तपास अधिकारी लांडगे साहेबांशी बोलतो असं आश्वासन दिल्यानं शिक्रापूरचे सरपंच रमेशराव गडदे यांनी कोंढापुरी येथील शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांना दिलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.